त्यावेळी Nilanga यावरून हे हेलिकॉप्टर मुंबईच्या दिशेने निघालेलं होतं. जवळपास शंभर फुटांवरती ते वरती गेल्यानंतर हे हेलिकॉप्टर एका तारेला लागलं आणि त्या ठिकाणी ते कोसळल्याची घटना घडलेली आहे. लातूरमधल्या Nilanga यामध्ये हेलिपॅडवरती हे हेलिकॉप्टर कोसळल्याचा हा व्हिडिओ आपण पाहू शकतोय. हेलिकॉप्टरमध्ये जेवढे सगळेजण होते ते सगळेजण सुखरूप असल्याचं कळतंय. आणि आता आणखी एक एक्सक्लुझिव्ह दृश्य एबीपी माझाच्या हाती लागलेली आहेत. अपघाताची ही दृश्य आहेत, आपण पाहू शकतोय. उड्डाण घेतल्यानंतर कशा पद्धतीने हे हेलिकॉप्टर खाली कोसळलं आपण हे दृश्य पाहतोय. तर अपघाताची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही पाहू शकत आहात, कशा पद्धतीने हा अपघात घडलेला आहे. विमान वरती गेलं, हेलिकॉप्टर वरती गेलं आणि त्यानंतर काही अंतर पुढे गेल्यानंतर त्या ठिकाणी स्पार्क झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्या ठिकाणी विमान कोसळलेलं आहे. जवळपास शंभर फुटांच्या वरती हे विमान होतं आणि शंभर फुटांवरून हे खाली कोसळलेलं आहे. एकमेकांच्या अंगावर सगळे पडले, मात्र यामध्ये कुणालाही कुणालाही इजा झालेली नाहीये. फक्त एका व्यक्तीला या ठिकाणी डोक्याला थोडासा मार लागलेला आहे, मात्र ती देखील सुखरूप असल्याचं कळतंय. आपण पाहू शकतोय कशा पद्धतीने विमान मुंबईच्या दिशेने निघालेलं होतं आणि काही अंतर पुढे गेल्यानंतर आता तुम्ही पाहू शकाल या दृश्यांमध्ये की एक स्पार्क झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आणि त्याच ठिकाणी हेलिकॉप्टर खाली कोसळलेलं आहे. या ठिकाणी स्पार्क झाला आणि हेलिकॉप्टर खाली कोसळलं. मोठ्या संख्येने त्या ठिकाणी जमाव होता. मुख्यमंत्र्यांना निरोप देण्यासाठी निलंगेकर त्या ठिकाणी आलेले होते. पोलीस प्रशासन होतं, प्रशासकीय अधिकारी त्या ठिकाणी होते आणि तात्काळ मुख्यमंत्र्यांना आणि त्यांच्या बरोबर असलेल्या सगळ्यांना मदत मिळाली. त्यांना तात्काळ उपचार मिळाले, प्राथमिक उपचार, आणि डॉक्टरांनी मुख्यमंत्र्यांना तपासल्यानंतर सांगितलेलं आहे की मुख्यमंत्र्यांची प्रकृती ठीक आहे, ते ठणठणीत आहेत, ते सुखरूप आहेत. आणि त्यानंतर आता लातूरमधून दुपारच्या वेळेला मुख्यमंत्री मुंबईकडे रवाना होतील असं सध्या तरी सांगितलं जात आहे. मात्र अपघाताची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य, कशा पद्धतीने अपघात घडला, कशा पद्धतीने या हेलिकॉप्टरने टेक ऑफ घेतलं आणि पुढे स्पार्क झाल्यानंतर नेमकं काय घडलं हे बोलायची गरज नाही, कारण ही दृश्य सगळं सांगतात.
आपल्याला पाहायला मिळतंय हा व्हिडिओ आपण नीट ऐकला तर त्याच्यामध्ये लोकांच्या देखील लगेच प्रतिक्रिया आहे, अरे बापरे असं लोकांनी म्हटलेलं आहे. याच अपघातासंदर्भातला आणखी एक नवा व्हिडिओ ABP माझाच्या हाती लागलेला आहे, आपण तोही आता पाहतोय.
काय रे पट्ट्या. हा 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 वा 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 वा.
तर असे वेगवेगळे व्हिडिओज या अपघाताच्या संदर्भातले हाती लागतात आणि त्यामध्ये पाहायला मिळतंय की कशा पद्धतीने हा अपघात घडला असावा. मात्र सुदैवाची गोष्ट म्हणजे सगळे सुखरूप आहेत आणि आणखी एक सुदैवाची गोष्ट म्हणजे ज्यावेळी या हेलिकॉप्टरचा पंखा एका विजेच्या तारेला, विजेच्या खांबाला धडकला त्यावेळी त्या ठिकाणची जी वीज आहे, जो विद्युत पुरवठा आहे तो पूर्णपणे खंडित झाला, अन्यथा अनर्थ घडला असता. मात्र सध्या सगळे सुखरूप असल्याचं कळतंय.